आज सर्व महिलांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर महिलांचं आरोग्य चांगलं ठेवावं आणि चांगलं राहावं या दृष्टीने आपण Garud cancer hospital and radiation सेंटरतर्फे आज महिलांसाठी मोफत तपासणी शिबिर ठेवलं आहे. तर यासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून उषा पाटील मॅडम आणि अभिलाषा मॅडम लाभलेले आहेत. या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे कॅन्सरही कसा प्रिव्हेंट करता येईल याच्याबद्दल मोलाचं मार्गदर्शन केलं आणि आज आपण लवकर निदान झाले आणि पूर्ण उपचार झाले तर कॅन्सर बरा होऊ शकतो याबद्दल सर्व स्त्रियांना मार्गदर्शन केले गरुड सरांनी आणि मी स्वतः. कॅन्सरची लक्षणं आणि कॅन्सर कसा प्रिव्हेंट करता येईल, कॅन्सर झाल्यास पूर्ण उपचार, कॅन्सरचे ऑपरेशन, केमोथेरपी आणि लाईट म्हणजे रेडिओथेरपी हे उपचार एकाच ठिकाणी गरुड कॅन्सर हॉस्पिटल येथे केले जातात याबद्दल आणि इथे महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि इतर कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत याचीही माहिती दिली. तर ह्या सर्व बाबतीत कॅन्सरचे निदान झाल्यास कुणी घाबरू नये, महिलांनी घाबरून जाऊ नये. आपल्या आणि आपल्या आप्तस्वकीयांना वेळीच तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन उपचार करून घ्यावे आणि जास्तीत जास्त कॅन्सर बरा होईल यासाठी सहकार्य करावे आणि या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही सर्व महिलांना विनंती.